आरोप दोन मुंडेंवर झाले आणि उत्तर तिसऱ्या मुंडेंनी दिलंय. त्यामुळे सध्या तिसरेच मुंडे चर्चेत आले आहेत. मुंडेंवर आरोप करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. विरोधकांनंतर आता थेट कुटुंबातूनच मुंडेंवर आरोप झालेत. पंकजा मुंडेंच्या मामी आणि प्रवीण महाजनांच्या पत्नी sarangi mahajan यांनी Pankaja Munde आणि Dhananjay मुंडेंवर आरोप केलेत. त्यावर आता मुंडेंची बाजू समोर आलेली आहे. sarangi mahajan यांनी आरोप करताना म्हटलं आहे की माझी जमीन dhananjay munde आणि त्यांच्या माणसांनी हडप केली आहे. गोविंद मुंडे हा त्यांच्या घरचा नोकर आहे. मला आणि माझ्या कुटुंबाला धाक दाखवून त्याने माझी जमीन हडप केली. कोऱ्या कागदावर 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर सह्या घेतल्या आणि त्या देत नाही तोपर्यंत परळी सोडू देणार नाही असा धाक दाखवला. या प्रकरणात पंकजा आणि धनंजय दोघांचाही हात आहे. जमीन हडप करण्याचं प्रकरण हे जून 2022चं आहे. 3.5 कोटींपेक्षा जास्त किंमत असलेली जमीन 21 लाख रुपयांना दिली. त्याचे पैसे आल्यानंतर मला समजलं की हा सगळा घोटाळा आहे. माझी जमीन मला दाखवलीच नाही. 15 दिवसांनी जेव्हा मी पाहिलं तेव्हा त्याचा सातबारा बदलून टाकला होता असा आरोप sarangi mahajan यांनी केला. ज्या व्यक्तीच्या नावे ही जमीन आहे त्या गोविंद मुंडेंनी या व्यवहाराबद्दल काय सांगितलं ते देखील ऐका.
मी गोविंद बालाजी मुंडे, राहणार परळी वैजनाथ येथील असून मी dhananjay munde साहेबांचा नोकर नसून परळीतील प्रतिष्ठित व्यापारी आहे. सारंगीताई महाजन यांनी जे आरोप केलेले आहेत ते बिनबुडाचे आहेत. सारंगीताई यांचा आणि माझा व्यवहार 2 वर्षापूर्वी झालेला आहे. त्या व्यवहाराशी dhananjay munde साहेब व पंकजाताई यांचा कुठलाही संबंध नाही. हा व्यवहार 2 वर्षापूर्वी झाला असून त्यांनी स्वतः व्यवहार ठरल्यानंतर त्यांची रक्कम दिल्यानंतर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसला येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी विनाकारण माझी व मुंडे कुटुंबियाची बदनामी करू नये. या व्यवहाराच्या वेळी मी किंवा त्यांना इतर कोणीही त्यांना दबाव आणलेला नव्हता. त्यांनी स्वतः येऊन रजिस्ट्री करून दिलेली आहे व हे प्रकरण त्यांनी 2 महिन्यापूर्वी न्यायालयात दाखल केले आहे. तर त्याला मी आव्हान दिलेले आहे. काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल. तरी त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी या प्रकरणाशी dhananjay munde साहेब व पंकजाताई यांचा संबंध जोडू नये व माझी नाहक बदनामी करू नये.
तर गोविंद मुंडे यांनी त्यांची बाजू मांडताना मुंडेंचा नोकर नसून मी व्यापारी आहे. sarangi mahajan यांच्या जमीन खरेदीचा व्यवहार हा पूर्णपणे त्यांच्या संमतीने झालेला असून या प्रकरणाचा मंत्री dhananjay munde किंवा Pankaja Munde यांच्याशी कसलाही संबंध नाही असंही गोविंद मुंडे यांनी स्पष्ट केले. त्यामुळे आता या प्रकरणाची देखील चर्चा होते आणि तिसऱ्या मुंडेंची देखील चर्चा होत आहे. यावर Pankaja Munde किंवा dhananjay munde यांच्याकडून मात्र कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नसलं तरी एकूणच इतर आरोप होत असताना आता घरातूनच आरोप झाल्याने याची देखील चर्चा होते. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.